राम राम मंडळी, मी शिवा गीते, hotel swad marathi. आमच्या हॉटेलच्या स्पेशल व्हेज थाळी बघा, पनीर मसाला, डाळ, व्हेज मराठा, जिरा राईस, पापड, गुलाबजाम, स्पेशल पुण्याची सोलकढी, चपाती, ज्वारी बाजरी, तुम्ही जसं पाहिजे तुम्हाला ते भेटू शकतं. कांदा लिंबू आहे. त्यानंतर फक्त तुम्हाला 180 रुपयामध्ये व्हेज थाळी आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. माझ्या हॉटेलचा पत्ता आहे क्रांती चौक ते पैठण गेट रोड, अजबनगर कमानीसमोर, नूतन कॉलनी, श्री अंबादास दानवे शिवसेना नेते यांच्या ऑफिसच्या समोर. मी शेतकरी पुत्र आहे, शेतकऱ्यांचा मुलगा आहे. गावाकडून शहरात आलेलो आहे. एका गावरान पद्धतीने, आपल्या खानावळी पद्धतीनं व्यवस्थित घरगुती मसाले वापरून मी जेवण बनवतो. ज्यांना पोटाला त्रास होणार नाही, काही होणार नाही, कोणतीही बिमारी राहणार नाही उभी. एक वेळेस अवश्य भेट द्या आमच्या हॉटेलला. याच्याशिवाय व्हेजमध्ये आमच्याकडं पिठलं भाकर थाळी आहे, व्हेज पातोळी भाजी आहे. अलग अलग डिशेस तुम्हाला इथे आल्यावर सगळं समजून सांगता येईल. मेनू कार्डमध्ये तसं आम्ही केलेलं आहे. समोर नंबर दिलेला आहे, पार्सलसाठी पण कॉल करा किंवा इथे यायचं असेल जेवण्यासाठी तरी कॉल करा. पत्ता आणि नंबर समोर दिलेला आहे. राम राम.